धुळे मनपा कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग फरक रक्कम एकरकमी द्या. कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य शाखा धुळे जिल्ह्याच्या वतीने आयुक्तांना निवेदन. याबाबत वृत्त असे की धुळे महानगरपालिकेचे कायम आस्थापनेवरील कार्यरत व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाची फरकाची रक्कम मिळावी यासाठी वेळोवेळी महासंघाच्या वतीने निवेदनं देण्यात आली, विनंती करण्यात आली, परंतु काही कर्मचाऱ्यांनी वशिल्याने व विविध वैयक्तिक कारणे दाखवून दाखले जोडून सातवा वेतन आयोगाचे फरकाची रक्कम मिळवून घेतली. तसेच ठेकेदार यांच्या कामाचे देयक सुद्धा अदा करण्यात येत आहेत, परंतु अजूनही बऱ्याच कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाची फरकाची रक्कम थकीत आहे. तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे देखील सातव्या वेतन आयोगाची फरकाची रक्कम, ग्रॅज्युएटी व शिल्लक रजेच्या रकमा अदा केलेल्या नाहीत. तरी धुळे मनपामधील सर्व कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे फरकाची रक्कम, ग्रॅज्युएटी, शिल्लक रजेचा रकमा त्वरित अदा करण्यात याव्या या आशयाचे निवेदन आज आयुक्त अमिता दगडे पाटील यांना कास्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य धुळे जिल्हा शाखेचे धुळे मनपा कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष शिरीष जाधव यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. तर यावर लवकरात लवकर तोडगा काढून सदर सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम एकरकमी द्या, अन्यथा संघटनेमार्फत तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल असा इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी धुळे मनपा कास्ट्राईब कर्मचारी महासंघ अध्यक्ष शिरीष जाधव, मधुकर निकुम, अनिल सुडके, पंकज शर्मा, मुकुंद अग्रवाल, विद्याताई कर्डक, राजश्री वाघ, रजनी पटाईत, स्नेहा जाधव, मनोज जोशी, श्रीकांत चव्हाण, संजय शिंदे, मनोज चिलंदे, अनिल वळवी आदी सर्वच धुळे मनपा कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे पदाधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते.
कास्ट्राईब कर्मचारी महासंघ धुळे मनपा कर्मचारी संघटना यांच्या वतीने धुळे महानगरपालिका आयुक्त महाशय अमिता दगडे पाटील यांना निवेदन देण्यात आलेले आहे की कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतनापोटी अजूनही बऱ्याच कर्मचाऱ्यांना फरक मिळालेला नाही व तसेच सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना देखील मिळालेला नाही आहे व त्यांची ग्रॅज्युएटी शिल्लक रजेच्या रकमा देखील दिल्या जात नाही. परंतु एकीकडे ठेकेदारांचे बिले दिले जातात, परंतु कर्मचाऱ्यांचे देणी दिले जात नसल्याने सदरचे आम्ही आज निवेदन दिलेले आहे. तरी हे लवकरात लवकर त्वरित कर्मचाऱ्यांना सातव्या वेतनापोटी फरकाची रक्कम अदा करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आम्ही आंदोलन करू अशा प्रकारचे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेले आहे.